बाकी सुधीर भाऊ, आपल्याला सर्वच माहिती आहे की ते रेट कसं ठरतात, रेडी रेकनरच्या चारपट वगैरे आपण देतो. तर ते मी सभागृहाच्या मार्फत आपल्याला आश्वस्त करतो की मी इथे दिलेला शब्द आपण पाळणार आणि आपली बैठक ही लवकरात लवकर घेणार. धन्यवाद.
धन्यवाद. अतिशय समर्पक उत्तर माननीय राज्यमंत्री महोदयांनी दिलं आणि मला वाटतं की हे काम यशस्वी केलं, ज्यांनी ज्यांनी माझं काम केलं ते ते नंतर कॅबिनेट झालं, एवढी नोंद ठेवावी.
बाकी सुधीर भाऊ, आपल्याला सर्वच माहिती आहे की ते रेट कसं ठरतात, रेडी रेकनरच्या चारपट वगैरे आपण देतो. तर ते मी सभागृहाच्या मार्फत आपल्याला आश्वस्त करतो की मी इथे दिलेला शब्द आपण पाळणार आणि आपली बैठक ही लवकरात लवकर घेणार. धन्यवाद.
धन्यवाद. अतिशय समर्पक उत्तर माननीय राज्यमंत्री महोदयांनी दिलं आणि मला वाटतं की हे काम यशस्वी केलं, ज्यांनी ज्यांनी माझं काम केलं ते ते नंतर कॅबिनेट झालं, एवढी नोंद ठेवावी.